Aai Recipe सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बेसन लाडू करणार आहोत, बुंदीचे लाडू करणार आहोत. आणि माझ्या ताईने हे पीठ भिजत ठेवलेले आहे ना, हा ना, याच्यामध्ये काय काय टाकलं आहे,
फक्त मीठच.
मीठ टाकून आणि भिजत ठेवलेले आहे. आणि इकडे माझा दादा आता बुंदी पाडणार आहे. <laughs> चलो,
ए ह्याच्या
फास्ट करायला लागतं.
तेल तापायला ठेवलेलं आहे.
हिरवं हिरवं काय दिसतंय?
एकदम तेल मस्तपैकी गरम झाल्यानंतर त्यामध्ये बुंदी टाकणार आहे, है ना.
भीमा, कुठं हिरवं हिरवं काय झालं?
हिरवं हिरवं ते काय पडले?
बेसन पीठ झाऱ्या घेतलाय, झाऱ्यावर करणार ना बुंदी.
कुठं काय तेलाचं काढ की मग, काढ की रे ते.
अं,
कोथिंबीर तिकडं पालाय ना सगळा पाल पडतो.
झालंय ते गरम.
आत्ता म्हणाले आत्ता.
झालं बघ गरम, आता झालं बघ गरम तेल.
बुंदी पाडण्याची प्रोसेस चालू.
पातळ करायला लागते वाटतं.
बघ कशी करते. तर बुंदी करताना इथे वरवंटा ठेवला आहे. वा, मस्त आयडिया, मस्त आहे. फटाफट फटाफट होण्यासाठी.
पाणी आण जरा, पाणी घाल जरा.
बघा.
पाणी काढायचं काढायचं काय नाही.
दादा तोडून काढतोय. वा, <laughs> चांगलं झालं.
ए अजून एक ते झारे ना,
ते बारकं जरा घे की भीमा,
बारीक बुंदी आहे ना,
ते सापडला नाही बारीक झारे.
बारीक झालं की आपला ह्याचा कर त्याला दररोजचा
त्याचा आण सांगितलंय. काढ बी मग.
काढले. कडक करू नको,
थांब थांब, पाड नकोस. हे
कडक होत्या बघ.
चाल म्हणतो.
चाळणीमध्ये टाकले तर तेल गाळलं जाईल ना.
तेल नाही राहत,
त्यांनी काढ.
त्यात नाही राहत. येते का त्यात?
हम्म.
येत नाही. बारकं होतंय की रे झाऱ्या.
अशा पद्धतीने आपण अशी पुरी बुंदी करणार आहोत आणि नंतर बुंदीचे लाडू करणार आहोत. आता चला, आपले बुंदी करण्याची प्रोसेस चालूच. सर्व झाल्यानंतर परत मी तुम्हाला दाखवते. शेया ड्रायफ्रूट आता कट करते लाडूसाठी. बारीक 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 <laughs> शेया एकदम बारीक. हा, इकडे श्रेया ड्रायफ्रूट कट करत आहे सगळं लाडूमध्ये आपल्याला टाकायचं आहे ना. आपल्या इकडे बुंदी पण झालेली आहे मस्तपैकी, मस्तपैकी लाडू बनवत आहेत. झाले प्रोसेस अशा अशा पद्धतीने झाले बघा आपली बुंदी, मस्तपैकी झालेली बुंदी.
तांबा चालू होतो.
हे बघा झाली लास्ट. आता आपण पाक करूया. एक तांबे टाकलं पाणी,
अजून भरके फुल तांब्या.
ते तांबे सातशेच आहे का पाचशेच आहे?
दोन तांबे झाले पाणी,
सातशेच असणार आहे.
मग पाचशेच आहे.
पाचशेचा तांब्या एवढाच.
टाक तीन तांबे बरोबर आहे.
तुला मला सांगितलं नाही बरोबर तीन तांबे पाणी आहे इकडे.
तीन तांबे पाणी टाकलं.
साखर
टाकले. एक मापटा म्हणजे किती का? अर्धा किलो,
अर्धा किलो थोडं जास्त.
अर्धा किलो टाकलं. म्हणजे एकूण किती लागणार साखर? हां, सव्वा किलो साखर टाकायची म्हणजे बरोबर होते. दीड किलोला सव्वा किलो साखर.
हे ठेवायचं एक.
तू काय दे म्हणतीस मला?
चला पाक बनवा आता.
आज भरलाय फुल. लागलंय? हे बघ काय फटाफट.
पाक तयार होत आहे. पाकामध्ये काय टाकलं? मीठ आणि थोडासा लिंबू आहे ना. काढा आता त्याचे. वेलची पावडर टाकलेली आहे आता आणि त्यात ड्रायफ्रूट टाकले.
बघ बघ कशी ठेवली. आणि हे बघा पाक.
मिक्स करा. त्या लाडूमध्ये ते बुंदी सगळी टाकायची पाकामध्ये. टाक,
तू टाक श्रेया.
मिक्स,
रेसिपी आहे होय ते.
ए श्रेया, तू टाक की, धर मी घेते तर.
टाक टाक पूर्ण पूर्ण असे हे टाक ना.
हळूहळू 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 सांडल.
पेरूचं पान असंच हे करा आणि ते दाल हे हे कर.
लाईट बंद कर.
मला नेमकं माझं कुठलं
मस्त आता मॅश करायचं त्याला सगळं पूर्ण पूर्ण तो पाक आहे ना पूर्ण बुंदीला मॅश करायचा. टाक टाका टाक.
गॅस बंद केली?
होय होय.
पूर्ण हलवणार आता, मॅश झाणार नंतर मग लाडू वळायचे.
लगेच नाही गाजवायचं तर ठेव एक दोन तास.
पूर्ण मॅश करायचा
कारण पडत नाही ना पाक.
दोन तास ठेव.
आणि नंतर मग लाडू
पाक मस्त झाला.
मग जाणार कधी घरात तू मुंबईला?
वळायचे, थंड करायला ठेवायचं. सगळेजण लाडू वळायला आलेत फटाफट फटाफट फटाफट. तिकडे बघा.
पांढरे घे.
डावडी तुम्ही ढेसवा.
वरच वरच घे की. करतो.
तुला पाणी आणता, पाणी तुला.